Laxman Shinde sir, माननीय दिलीप बनसोडे साहेब शिक्षणाधिकारी, माध्य योजनाचे माननीय माधव सलगर माध्यमिक शिक्षणाधिकारी, माननीय डॉक्टर लक्ष्मण शिंदे साहेब प्राचार्य या मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे इथं उद्घाटन इथं होत आहे. आणि या सायन्स कॉलेज मैदानामध्ये एक सुंदरसा क्षण इथं अवतरलेला आहे. वसरणी जिल्हा स्तरामध्ये दोन पदकाची कमाई केलेली आहे. राज्य स्तरावर त्यांना जाता आलेलं नाहीये. सांस्कृतिक स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतला घेतला होता, परंतु पदक मिळालेलं नाहीये. त्यानंतर येत आहे साईबाबा निवासी अपंग विद्यालय हदगाव, तालुका हदगाव, यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये दुसरं पारितोषिक पटकवलेलं आहे. जिल्हा स्तरामध्ये पाच पदकाची कमाई, राज्य स्तरावर एक पदक त्यांनी आणलेलं आहे. त्यानंतर येत आहे यशवंतराव चव्हाण निवासी अपंग विद्यालय मुखेड यांनी जिल्हा स्तरावर तीन पदकाची कमाई केली आहे. राज्य भागी झाला. आमचे मान शान या पोलीस पदक बँडनी इथं वाढवलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आमच्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाच्या वतीने सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. त्यांनी आम्हाला वेळ दिला.
सर एक मिनिट कॅमेरा सर इकडे बघा सर सर.
अशा प्रकारे दीप प्रज्वलन झालेलं आहे आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. या पदकाची या गेल्या वर्षी या चमूने कमाई केलेली आहे. छोटे छोटे बालक असतील, चालताही त्यांना येत नसतील, परंतु यांनी त्यांच्या माध्यमातून इथं चांगल्या कमाई, चांगले पदक खेचून आणलेले आहेत. त्यानंतर येत आहे निवासी अपंग विद्यालय कंधार, तालुका कंधार यांनी जिल्हा स्तरावर पाच पदकाची कमाई केलेली आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा भाग घेतला होता.
सर्व शाळेतील विद्यार्थ्यांचा आजच्या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग आहे. या आपल्या आजच्या ज्या क्रीडा क्रीडा स्पर्धा आहेत त्या आज येथे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी या क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
पदकाची कमाई केलेली होती. महात्मा गांधी अपंग विद्यालय गांधीनगर या विद्यालयाने जिल्हास्तरीय तीन पदकाची कमाई केलेली आहे.
सर, शिक्षणाधिकारी योजना माननीय दिलीप बनसोडे सर, समाज कल्याण अधिकारी माननीय सत्येंद्र औलवार सर, मंचावर.
आठ ते बारा शंभर मीटर धावणे विद्यार्थी मुलं.
मी अवधूत व्यंकटराव गंजेवार, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, नांदेड. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब माननीय राहुल कर्डिले सर, मेघना कोहली मॅडम सी ओ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तसेच उद्या दिनांक एक वीस जानेवारी सव्वीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रम हे शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह येथे होणार आहेत. आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर दिव्यांग शाळा आहेत. त्या शाळेतील सर्व विद्यार्थ विद्यार्थ्यांनी आज या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि ह्या स्पर्धा ज्या आहेत ते अंध, मतिमंद, मूकबधीर आणि अस्थिव्यंग ह्या चार प्रवर्गात वेगवेगळ्या होणार आहेत आणि त्या त्याच्यासाठी वेगवेगळ्या ट्रॅक ह्या ह्या ठिकाणी आपण ट्रॅक मांडलेला आहे.
अ, सर, सांस्कृतिक कार्यक्रमात कोणकोणते म, हे कार्यक्रम असणार आहेत?
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पंच्याहत्तर शाळेंनी सहभाग घेतलेला आहे. पंच्याहत्तर शाळेंचंही सादरीकरण त्या ठिकाणी होणार आहे. देशभक्तीपर असो किंवा इतर सगळ्या शाळेंचे विविध आपले आपले सादरीकरण आहेत. तुमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की नांदेडच्या नागरिकांनी नागरिकांनी उद्याच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
वेळ किती वाजताचा आहे सर?
उद्या सकाळी दहा वाजता सुरू होणार. दहा ते संध्याकाळी सातपर्यंत हे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन शंकरराव चव्हाण सभागृह, नांदेड येथे करण्यात आलेलं आहे.